शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे, खूप म्हणजे खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे. जो पाठीमागे एक आठ दहा दिवसापूर्वी तुम्ही व्हिडिओ बघितला की टोमॅटोचे बाजारभाव कधी काढणार, त्याच अनुषंगाने परत एक व्हिडिओ देत असताना व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. मे मध्ये टोमॅटोचे बाजारभाव वाढणार, मग आपण पहिले तीस दिवस म्हणजे एप्रिलच्या दहा तारखेला हा व्हिडिओ तुम्ही म्हणजे मी घेत असताना अकरा एप्रिलला तुम्ही बघणार आहात. अकरा एप्रिलला हा व्हिडिओ बघताय आणि मेच्या पाच सहा तारखेला बाजारभावामध्ये चांगल्यापैकी सुधारणा होईल, बाजारभाव वाढत वाढणार. मग आपण हे पंचवीस तीस दिवस आपल्या टोमॅटो पिकाची कशी काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भामध्ये आपल्याला काय अडचणी येऊ शकतात, टोमॅटोचा एकसारखा रंग न मिळणे, तिरंगा येणे, त्याचप्रमाणे तुटा अबसुलुटा असेल, फुलांचं ड्रॉपिंग होणं आणि पानं आतमध्ये वळणं, या सगळ्या समस्यांपासून बाजारभाव जरी मे मध्ये वाढणार आहे पण त्याच्या तीस दिवस अगोदर जे प्लॉट पन्नास पंचावन्न दिवसाचे आहे, चाळीस पंचेचाळीस दिवसाचे आहे, व्हरायटी अथर्व असेल, दहा सत्तावन्न असेल, त्याचप्रमाणे बासष्ट बेचाळीस असेल, कुठलीही व्हरायटी असू द्या, व्हरायटी कुठलीही असू द्या, पण आपला प्लॉट जर चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाचा असेल आणि पुढच्या तीस दिवसात तो सुरू होणार आहे आणि त्याच दरम्यान बाजारभावामध्ये सुधारणा होणार आहे, वाढणार आहे, मग आपण काय काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संदीप अनिल चांदगुडे, चासनई, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगर म्हणायला शिका आता,
अहिल्यानगर.
बरोबर आहे का?
बरोबर.
कारण औरंगाबादचा छत्रपती संभाजीनगर मी तर तोंडीपाठ करून घेतलंय, केलं ना, मग अहिल्यानगर म्हणायला पाहिजे होतं ना.
आम्ही केलंय.
ठीक आहे, गमतीचा भाग सोडून देऊ. आपला एक चोपन्न पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे. डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
जवळ आता तीन वर्षापासून ओळखतो.
कुठल्या कुठल्या पिकात मार्गदर्शन घेतलं,
टमाट्यात घेतलं, टरबुजात घेतलं.
काय वाटलं तुम्हाला?
तर काही नाही, बाकीचे स्प्रे मारायची एवढी गरज पडत नाही. जे पाहिजे ते स्प्रे मारल्यानंतर आपल्याला रिझल्ट येतो. बाकीचं बुवा असं दुसरे औषध मारायची गरज पडत नाही आणि उत्पन्न चांगलं निघतं.
खर्च
खर्च लिमिटेडच होतो.
कमी होतो का म्हणजे उत्पन्नाच्या तुलनेत?
हा, उत्पन्नाच्या तुलनेत खर्च लिमिटेड राहतो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर चौवेचाळीस एक्क्याऐंशी झिरो तीन एक्क्याऐंशी.
गेल्या वर्षी मे मध्ये तुम्हाला लागवड करायची होती, रोप आणून ठेवलं, लागवड करू का नको, करू का नको हा प्रश्न तुम्ही तीन दिवस सातत्याने विचारत होते. त्यावेळेस मी तुम्हाला काय सल्ला दिला?
तुम्ही सांगितलं का जेवढे फास्ट होईल तेवढी लागवड करून द्या आणि ऑगस्टमध्ये चांगले मार्केट आम्हाला एक ऑगस्ट नंतर चांगले मार्केट भेटले. कमीत कमी पाचशे रुपयाचे मार्केट आम्हाला लमसम भेटले.
भेटली ना?
हां.
म्हणजे मी जे काही अंदाज देतो ते मी काही देव नाही आहे. अंदाज हा अंदाज असतो, एखादा अंदाज माझ्याकडून पण चुकू शकतो. एक अंदाज शंभर टक्के चुकला होता आत्तापर्यंत दिलेल्या अंदाजापैकी. आपण या ठिकाणी आपण हे जे बघतोय सेटिंग झालेलं, हे सेटिंग तुम्ही बघतायत, हे जे सेटिंग झालेलं, आता या फळाची आपल्याला झपाट्याने वाढ करायची, एक महिन्यात प्लॉट सुरू होईल, चांगल्या गुणवत्तापूर्ण फळ बनवायचं आहे, त्याला कुठल्याही पद्धतीमध्ये आजार ज्याला आपण म्हणतो म्हणजे एकसारखा रंग मिळवणं, तिरंगा न येऊ देणं, तुटा अबसुलुटा फळमाशीचा डंक न येऊ देणं, आणि हे जे फुलं दिसत आहेत पूर्ण पिवळे फुलं दिसत आहेत, पूर्ण प्लॉट जर बघितला तर अर्ध सेटिंग झालंय आणि पूर्ण फुलं दिसत आहेत. म्हणजे आपण या ठिकाणी जर बघितले पूर्ण पंजेचे पंजे सेट होत आहेत. हे बघा, वर टेम्परेचर आता किती टेम्परेचर असेल दादा?
इथं आज बेचाळीस आहे ना आमचं.
बेचाळीस आहे ना, म्हणून तर गॉगल आणि टोपी लाव लावली बाबा, पुढं मी आजारी पडलो तर माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी झालं नाही पाहिजे.
हां, एक्केचाळीस बेचाळीस. हां,
तर असं सेटिंग पन्नास टक्के झालंय आणि पन्नास टक्के बाकी, त्यावेळेस आपण वरतून काय फवारणी केली पाहिजे आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. या स्टेजला वरतून फवारणी करत असताना ज्यावेळेस उष्णता वाढते त्यावेळेस झाडातील टेम्परेचर कमी करण्यासाठी आपल्याला फवारणी करायची त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्याला दोनशे लिटर पाण्याला गोल्ड फील दोनशे ग्रॅम, नारळ पाणी पाचशे मिली आणि त्याच्यासोबत झिंक शंभर ग्रॅम हे चार ते पाचच्या दरम्यान संध्याकाळी ही फवारणी करायची, जेणेकरून दिवसाचं जे बेचाळीस डिग्री चौवेचाळीस डिग्री आणि पुढे जाऊन पन्नास डिग्रीपर्यंत तापमान जाणार आहे, मग त्यावेळेस ते दहा डिग्री सेल्सिअस तापमान कमी करून झाडाचं स्ट्रेंथ पॉवर वाढवण्यासाठी दोनशे लिटरला गोल्ड सील दोनशे ग्रॅम, नारळ पाणी जे नारळ आपण पेशंटला घेऊन जातो ते पाचशे मिली आणि त्याच्यासोबत झिंक शंभर ग्रॅम हा चार ते पाचच्या दरम्यान एक स्प्रे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी चांगलं सेटिंग करून घेण्यासाठी. त्यानंतर दोन तीन दिवस जाऊ द्या, त्या दरम्यान बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना फळावर कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी पहाटे जी गार हवा येते, दिवसभर टेम्परेचर असतं, रात्री बारापर्यंत टेम्परेचर बावीस चोवीस डिग्री सेल्सिअस असतं आणि त्याच दरम्यान फळावर डाग येतील म्हणून आपण त्या ठिकाणी धनकीर्तीचं स्पॉट किलर अडीचशे मिली आणि बावीस तीन दोनशे ग्राम हा बुरशीनाशकचा स्प्रे दिला गेला पाहिजे. शंभर टक्के सेटिंग झालेलं आहे, पन्नास टक्के सेटिंग झालं त्यावेळेस एक कीटकनाशकचा स्प्रे करत असताना वायोगो ऐंशी मिली, मोएंटोडी दोनशे मिली आणि त्याच दरम्यान फळाची चांगली फुगवण मिळवण्यासाठी पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान स्लरी त्या ठिकाणी द्यायची. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गूळ, त्याच्यासोबत एक्स्ट्रा पावसाळ्यामध्ये हे तीन देतो आपण, एक्स्ट्रा चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा ऍड करून घ्यायचा आहे. ही स्लरी तुम्ही पावसाळ्यात दिली होती, काय जाणवलं तुम्हाला?
फुगवण शेवटपर्यंत पानं शिल्लक राहिले पण माल शिल्लक नाही राहिला, फळाची साईज एकदम हे झाली, पानं टिकून धरले, फॉस्फरस जास्त गेल्यामुळं मग आपटेक झाला.
जास्त गेला आणि तो अपटेक झाला. सगळ्यात महत्त्वाचं फॉस्फरस किती देतो, पण तो दिलेला फॉस्फरस जमिनीमध्ये ऐंशी टक्क्यापर्यंत फिक्सेशन होऊ न देता ऐंशी टक्के झाडामध्ये कसा जाईल त्यासाठी ही स्लरी महत्त्वाची आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा स्प्रे घेत असताना वायोगो मोएंटोडी झालं, स्पॉट किलर बावीस तीन झालं, त्याच्या अगोदर नारळ पाणी, गोल्ड सील आणि झिंक झालं. त्यानंतर आपल्याला काय फवारणी केली गेली पाहिजे जेणेकरून आपल्याला पानं देखील आतमध्ये वळाले नाही पाहिजे, फळाची गुणवत्ता चांगली राहिली पाहिजे, शंभर टक्के सेटिंग झालं पाहिजे. त्यासाठी दोनशे लिटरला प्लॅटिनम पाचशे मिली, तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम, त्यासोबत तुम्ही बुरशीनाशक गरज असेल तर रोको दोनशे ग्रॅम घेऊ शकतात. त्यानंतर वायोगो मोएंटोडीचा स्प्रे नंतर बारा तेरा दिवसांनी परत एक कीटकनाशकचा स्प्रे जाणं गरजेचं आहे. तो स्प्रे घेत असताना तुम्ही एक्सपोनस एकरी चौतीस मिली किंवा सिमोडिस एक दोनशे लिटरला दोनशे मिली असा एक स्प्रे घ्या. स्लरी दिल्यानंतर दहा दिवसांनी परत एकदा जमिनीतून एकरी एक लिटर शुगर स्टार आणि पाच kilo P M S, potash, magnesium आणि सल्फर हे तीन अन्नद्रव्य असलेलं P M S sugar star बरोबर ज्या वेळेस प्लॉट तीन चार आठ दिवसात तीन चार पाच सहा सात दिवसात पहिला तोडा येईल त्यावेळेस एकरी एक लिटर शुगर स्टार आणि पाच किलो पी एम एस.
मित्रांनो, मे मध्ये बाजारभाव हे शंभर टक्के वाढायला सुरुवात होईल. बाजारभाव किती काढणार, कधी काढणार हा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करून घ्या. तुमच्याकडे परत एकदा एक शेवटचा प्रश्न विचारण्यासाठी येतो. तुमचे बंधू आहे, या ना दादा पुढे या. राहू द्या, माईकचा आवाज येईल, काही अडचण नाही. त्यांचा आवाज माझ्यापेक्षा कडक आहे, कारण फोनवर ते बोलले होते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि म्हणजे खरोखर, कारण Doctor Kisan हे एक चालतं फिरतं विद्यापीठ आहे आणि मी कधी खोटं बोलत नाही.
आहे ना.
आणि माझे शेतकरी मा- तुम्ही त्या दिवशी फोन केला की सर प्लॉट चांगला आहे, अजून चांगला होण्यासाठी जास्त स्प्रे आणि खतं द्या, त्यावेळेस मी तुम्हाला काय बोललो?
बरोबर. त्यावेळेस सरांनी सांगितलं, मी जे सांगितलेलं तेवढंच शेड्यूल फॉलो करा, कारण खर्च वाढून खर्च वाढून उत्पन्न नाही वाढवायचं आपल्याला, कमी खर्चात उत्पन्न कसं वाढवायचं त्यांचं ते मार्गदर्शन असतं. आणि त्या पद्धतीत मग फोनवर मी हे केलं बुवा, अजून अपेक्षा वाढली आहे, वाढायचं वाढायचं, पण ते म्हणे आहे ते शेड्यूल करा. आणि आजच्या कंडिशनला अपेक्षित फळंही लागलेले आहे आणि प्लॉटही चांगला आहे.
ते थोडक्यात शेतकऱ्याला वाटतं की दोन पैसे जास्त गेले तर चालतील, प्लॉट अजून चांगला झाला पाहिजे. बाजारभाव शेतकरी कधीही अपेक्षा ठेवत नाही, पण शेतकऱ्याची इच्छा असते की माझा प्लॉट हा चांगला झाला पाहिजे, माझा माल दर्जेदार राहिला पाहिजे. आणि ही अपेक्षा ठेवल्यानंतर शंभर टक्के चार पैसे त्या शेतकऱ्याच्या पदरात राहतात. हाच व्हिडिओचा निष्कर्ष होता मित्रांनो. उत्पन्न क- जास्त घेताना खर्च कसा कमी ठेवायचा त्यासाठी वेगवेगळ्या पिकांमध्ये आपण शाश्वत शेती करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन, फवारणीचं नियोजन, योग्य वेळ साधून जर शेती केली तर आपल्याला नफा मिळाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.